Hello friends, welcome to my channel Learn with Bhagyashri. आजच्या सेशनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पहा, आज आपण एक असा प्रश्न प्रकार पाहणार आहोत की जो प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये हमखास विचारला जातो आणि नेहमी विचारला जातो. पहा, दिलेले अंक, काही दिलेले अंक असतात आणि ते एकदाच वापरून आपल्याला ज्या तयार होणाऱ्या संख्या असतात त्या सर्वांची बेरीज करायची असते. आणि त्यासाठी तुम्ही काय करता, मग त्या दिलेल्या संख्यांपासून दिलेल्या अंकांपासून संख्या तयार करता, त्याच्यानंतर त्याची बेरीज करता आणि नंतर तुम्हाला त्याचं उत्तर मिळतं. त्यासाठी आपल्याला प्रत्येक वेळेस पाहावं लागतं की ही संख्या डबल तर नाही झाली आहे, कारण एखादी संख्या रिपीट झाली तर उत्तर चुकू शकतं आणि एखादी संख्या राहिली तरीही उत्तर चुकू शकतं. मग त्याच्यासाठी एक ट्रिक मी आज तुम्हाला इथं सांगणार आहे, जी एका पहिलीच्या जे BTS किंवा GTS किंवा MTS मंथन कुठल्याही प्रज्ञाशोधच्या परीक्षा असतील ते कुठल्याही मोठ्या मोठ्या कॉम्पिटेटिव्ह EXAM पर्यंत तुम्हाला कामाला येणार आहे. तर पहा, आज त्याच्या संदर्भात आपण एक उदाहरण पाहूया. 5, 7 व 8 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती? तर आता हे गणित सोडवताना तुम्ही काय करणार की या संख्या घेणार आणि ह्या संख्या बनवणार, त्या 5, 7 व 8 हे अंक घेऊन त्या संख्या बनवणार आणि त्या संख्यांची काय करणार, बेरीज करणार. म्हणजे याच्यामध्ये तुमचा आणखीन वेळ जाणार. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा म्हणलं की तिथे सर्वात महत्त्वाचं आहे वेळेचं नियोजन, कारण तिथं आपल्याला एक एक सेकंद महत्त्वाचा असतो, वेळ आपल्याला वाढून मिळणारा नसतो आणि प्रश्न जास्त असतात वेळेपेक्षा, त्यामुळे वेळेत कव्हर होणंही आवश्यक असतं. तर ह्या ट्रिक आपल्याला खूप कामाला येतात आणि म्हणूनच ह्या ट्रिक आपण शिकलं पाहिजे. तर पहा, आता या संख्यांची जर बेरीज केली तर आपल्याला उत्तर मिळतंय 4440. पण आता ही संख्या तयार न करता, ही बेरीज न करता अतिशय सोप्या पद्धतीने कसं हे गणित सोडवायचं ते मी तुम्हाला सांगते. आता इथे तुम्ही जर निरीक्षण केलं तर लक्षात येईल तुमच्या की हा जो 5, 7 आणि 8 हे जे अंक दिलेले आहेत ते प्रत्येक ह्या जे 6 संख्या आहेत तिथे प्रत्येक ठिकाणी एकक स्थानी 2 वेळेस 8 आलेला आहे, 2 वेळेस 7 आलेला आहे, 2 वेळेस 5 आलेला आहे. दशक स्थानीही तसंच 2-2 वेळेस हे अंक प्रत्येक ठिकाणी आलेले आहेत, एकक स्थानीही, दशक स्थानी आणि शतक स्थानीही. मग त्यामुळे आपण काय करणार आहोत, आपली ट्रिक काय सांगते की आपण 2 वेळेस अंक आलेला आहे म्हणून त्या तिन्ही अंकाची बेरीज करून त्याला 2 न गुणायचं आहे. मग 2 गुणिले 5 आणि 7 12, 12 आणि 8 20, 2 गुणिले 20 बरोबर 40 हे उत्तर आपल्याला इथं मिळालेलं आहे. आता याच्या पुढे आपण काय करणार आहोत, इथे 40 उत्तर मिळाले. आपल्याला जर 3 अंकी संख्या विचारल्या असतील, 3 अंकी संख्येची बेरीज, तर आपण काय करायचं आहे, हजार स्थानपर्यंतचा अंक घ्यायचे आहेत. आता आपल्याला 40 मिळालेला आहे उत्तर, म्हणून इथं आपण घेणार आहोत 4000.
त्यानंतर घेणार आहोत 400 आणि त्यानंतर घेणार आहोत 40. आणि आता या सर्वांची आपल्याला काय करायचे आहे तर बेरीज करायची आहे. तर आता याची जर बेरीज केली तर आपल्याला उत्तर काय मिळते पहा, 0 4 4, ह्या 4 अधिक 0 4 आणि ह्या 4 4. पहा, अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला 4440 हे उत्तर मिळालेलं आहे. तर अशाच ट्रिक्स आणि व्हिडिओज बघण्यासाठी आमच्याशी कनेक्टेड राहा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नक्कीच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमच्यासाठी एक प्रश्न देते आहे, तो सोडून कमेंटमध्ये उत्तर जरूर करा. 6, 5 आणि 4 या तीन संख्या अंकांपासून तयार होणाऱ्या संख्यांची बेरीज मला या ट्रिकनं करून तुम्ही उत्तर नक्कीच कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.